नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
गुरुपौर्णिमेनिमित्त साळुंखे महिला महाविद्यालयात गुरु शिष्य परंपरेचा सन्मान. संस्थामाता सुशिलादेवी साळुंखे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय तासगाव येथे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात व भक्तिभावानं साजरा करण्यात आला. संपूर्ण परिसर गुरुशिष्य परंपरेचा सन्मान करणाऱ्या वातावरणानं भारावून गेला होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनानं झाली. यानंतर विद्यार्थिनींनी फुलांची उधळण करून गुरुजनांचं स्वागत केलं. भित्तीपत्रिका सादरीकरण, भाषणे, कविता आणि मनोगतांच्या माध्यमातून गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. विद्यार्थिनी अलिशा नदाफ आणि सुप्रिया माने यांनी गुरु समर्पित कविता सादर केल्या, तर ललिता बामणे यांच्या मनोगतानं उपस्थितांची मने जिंकली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एम पाटील यांनी गुरु म्हणजे शिष्याच्या जीवनात अंधार दूर करून प्रकाश देणारा दीप असं सांगत गुरूंच्या मार्गदर्शनाचे महत्त्व अधोरेखित केले. यानंतर प्राध्यापक doctor L V Bhandare, doctor A S Chikhlikar, doctor D T Khajurkar आणि प्राध्यापक प्रमोद शेंडगे यांनी आपले विचार मांडून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रियंका लोहार व सारिका पाटील यांनी, तर प्रास्ताविक वैष्णवी कांबळे यांनी केलं. आभार प्रदर्शन सीमा घेवदे यांनी केलं. सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक प्रमोद शेंडगे यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.